नमस्कार, आता आपण अकोला इथल्या नाफेडच्या खरेदी केंद्रावर आलो. इथं सोयाबीनची खरेदी चालू आहे. नेमकी खरेदी कशी चालू होते, या खरेदीमध्ये काय अडचणी आहेत का, नेमकं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, खरेदीची एकूण प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. चला तर मग बघूयात की नेमकी खरेदी कशी होते आणि शेतकऱ्यांशी गप्पा देखील करूयात. आता हे जे खरेदी केंद्र आहे तर ते विदर्भ कोऑपरेटिव्ह जे आहेत त्याचं सुरू आहेत. इथले जे इन्चार्ज आहेत खरेदी सगळी प्रक्रिया बघतात, ते आता आपल्याला सगळी प्रक्रिया समजून सांगतील. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, निरंजन काटोळे.
बरं, आता इथं कधीपासून खरेदी चालू झाली?
तशी पंधरा तारखेपासून खरेदी चालू आहे, मागच्या महिन्यापासून. आम्ही कास्तकारांना मेसेज सोडलेले आहेत, पण कास्तकारांचं मौचर असल्यामुळे माल कमी येत आहे.
अच्छा, हम्म,
पण कास्तकारांना आम्ही मेसेज करत आहोत की बा तुम्ही मौचर चेक करून घ्या.
बरं
मौचर चेक केल्यानंतर तुम्ही माल सेंटरला घेऊन या. कास्तकार आता मौचर चेक करायला घेऊन येत आहेत आणि त्याची प्रक्रिया समोर चालू आहे.
बरं.
त्याचं जर मौचरमध्ये जर बसलं कास्तकारांचा माल तर आपण त्यांचा माल मोजत आहोत.
हम्म. किती आणलं सोयाबीन?
अं, काल आणलं होतं, मला मेसेज मिळाल्यावर काल आणलं होतं मी.
हम्म.
आज उर्वरित मोजून देऊन राहिलो राहिलेलं.
काल किती घेतलं यांनी?
काल पंचवीस पंचवीस क्विंटल घेतलं त्यांनी.
मर्यादा पंचवीस क्विंटलची समजा, बाकीचं तुम्ही घरी घेऊन गेला.
हा, मराठा पंचवीस क्विंटल. हो हो.
आता हे जे पंचवीस क्विंटलची अट आहे ती तिचं जरा म्हणजे ती थोडी अडचणीची ठरते, कारण बाकीचा माल तुम्हाला मागं वाप परत घेऊन जावं लागला.
नाही, ते जे शिस्त आहे ते चांगली आहे ना.
अच्छा,
हो, लहान मोठे कास्तकार म्हणजे नेम तो नेम येऊन राहिला तो.
हा, म्हणजे छोट्या कास्तकारांचा लगेच नंबर येऊन जाईल.
काही हा हो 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 हो.
बरोबर.
एखादा मोठा कास्तकार जर असला आणि त्याच्याजवळ जर पंधरा एकरा सातबारा असला तर त्याचे पंधरा माप म्हणजे त्याचा पंधरा क्विंटल अं, पंधरा एकराचा सातबारा मोजेपर्यंत हा छोटा कास्तकार उभा राहीन की नाही.
हां हां हां. हम्म हम्म हम्म.
त्याच्याच्यानं जे याची जे शिस्त पद्धत आहे पंचवीस क्विंटलची.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे छोटे मोठे शेतकरी आहे की ज्यांचं उत्पादन कमी असतं त्यांचा नंबर लगेच येईल समजा असं याच्यानुसार.
हो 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 हो.
आता हे जे खाली चुरा किंवा लहान सोयाबीन पडतं मग तुम्ही घेऊन जाता घरी?
हो, वापस नेतो ना आम्ही.
घेऊन जाता का?
हो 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 हो.
म्हणजे हे आम्हाला वर देतात समजा तुम्हाला. बरं.
ते पोत्यात वगैरे भरून देतात, त्यांची काही अडचण नाही.
याच्यातून चाळणी, याच्यातून सोयाबीन खालच्या ह्याच्यात पडते आणि माती किती काही असली तर खालच्या ह्याच्यातून पडून जाते.
हां,
याचा पार्ट मोठा आहे आणि हा पार्ट खालचा जो आहे हा छोटा आहे.
मग त्याच्यामध्ये बारीक दाणे पण खाली जात असेल ना मातीसोबत?
हो, बारीक दाणे जे आहेत, माती, बारीक दाणे, काळी कचरो ते ते चाळणीच्या खाली पडून जाते.
हम्म. हां हां.
हा खाली पडत आहे.
अच्छा, पूर्ण चुरा वगैरे सगळे खाली पडतं.
हा चुरा गेला सर्व खाली पडून जाते, माती किती बारीक.
आता हे काय आहे?
हा बारीक चुरा आहे याच्यात आणि बारीक सोयाबीन, बारीक हे काही कामाचं नाही, माती वगैरे काळी कचरा सगळे यातनं बाहेर पडत आहे.
एकदम चुरा आहे आणि माती वगैरे जे काय असेल ते. बरं.
आणि जो हा चांगला माल आहे चाळणी खालचा, हा फ्रेश माल आपल्याला मोजायचा आहे.
हां हां. अच्छा, म्हणजे हे वरच्या चाळणीतून आलं ते खालच्या चाळणीतून.
हा ते खालच्या चाळणीतून पडलेला आहे, जे बारीक कचरा आहे ते खालच्या चाळणीतून पडलेला आहे.
मग आता हे म्हणजे सीड क्वालिटी टाईप आपण म्हणू शकतो.
सीट हा सीट क्वालिटी माल होता.
ही सीड क्वालिटी टाईपचं आहे.
हा
मॉइश्चर कसं चेक केलं जातं?
मोर्चा सोयाबीन आपण हे घेऊ शकतो, मोजमाप करू शकतो.
अच्छा, म्हणजे आता याचा आपण मोजमाप करून घेणार आहोत. ओके.
त्याला करा चालेल.
खरेदीची आपलं हे काय कंडिशन दहा दोन दोन
अं, नाही, एका एकराला पाच इंची, हेक्टरी साडे चौदा क्विंटल, साडे चौदा क्विंटल, अडीच अडीच एकराला साडे चौदा क्विंटल.
हेक्टरी साडे चौदा क्विंटल, म्हणजे हेक्टरीचं नोंदणीची प्रक्रिया काय आपली?
नोंदणीची प्रक्रिया पहिले सात कास्तकारांना सातबारा इथे घेतो आपण. जेवढी सोयाबीनचा पेरा कास्तकारांचा आहे तेवढी नोंदणी करतो आपण.
हां, अच्छा, म्हणजे सातबारा आधी घेऊन यायचा, त्या सातबारावर जेवढी नोंद असेल.
त्याच्यानंतर त्याला मेसेज ते सातबारा सातबारा नोंद असेल तेवढा करा.
बरं, एका दिवसात किती खरेदी होते आपल्या इथं एका शेतकऱ्याचे?
एका शेती पंचवीस क्विंटल एका व्यक्तीच्या नावाने एका दिवशी सातबारा किती मोठा असला तरी एका दिवशी एका व्यक्तीच्या नावाने पंचवीस क्विंटल माल मोजला जातो.
पंचवीस क्विंटल. हां, आता हे निकष सरकारने ठरवून दिलं, पणन विभागाने थोडक्यात.
हा सरकारने ठरवलं पणन विभागाने केंद्र शासनाचे निकष आहेत.
अच्छा, आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याने जास्त माल आणला, समजा पन्नास क्विंटल आणला तर?
आणि तर आपण पंचवीस क्विंटल मोजतो, पंचवीस क्विंटल दुसऱ्या दिवशी मोजतो.
अडचण मी दोन वेळे मोर्चर चेक करायला आणलं, ते अकरा दहा अकरा भरलं, ते ते चाल जे इथं आणल्यानंतर मग जे दहा अकरा भरलं ते त्यांनी तेवढं खाली केलं आणि जे जास्त भरलं ते वाहू घालायला सांगितलं त्यांनी आणि टाकलेलं आहे.
हम्म. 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 कधी बसून टाकला ते?
हे सकाळपासून
मग आता तुम्ही रात्रीचं कसं आता इथं सांभाळणार?
इथं आता आम्हाला झोपा लागेल मजूर लावून, मजूर सांगून दोन दोन एक माणसं जाऊन इथं झोपा लागेल.
हम्म? म्हणजे दो इथं झोपावं लागेल मालाचं रक्षण करण्यासाठी.
हां, लक्षात.
ते पेमेंटचं काय चालू आहे इकडं?
पेमेंटचं येते एकवीस दिवसात, पंचवीस दिवसात.
अच्छा, एकवीस पंचवीस दिवस लागतात पेमेंट यायला,
हो, कधी कधी लवकरही होतं.
म्हणजे कमीत कमी पंधरा दिवस लागतात समजा.
हां, पंधरा दिवस.